नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. आपणास माहीतच आहे की महाराष्ट्र शासनातर्फे विविध पदाची भरती होत आहे. त्यामध्ये आणखी एक नवीन भरती जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. नागपूर लेखा व कोषागार विभाग यातर्फे महाराष्ट्र शासनाची भरती प्रसिद्ध झाली आहे. या व्हिडिओमध्ये आपण जागा, लागणारे वय, पात्रता, अर्ज कालावधी, परीक्षा शुल्क व नोकरीचे ठिकाण याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर जरूर करा. चला तर पाहूया. ही भरती नागपूर विभाग लेखा आणि कोषागार संचालनालय भरती 2025 याची शॉर्ट नोटिफिकेशन आलेली आहे. यामध्ये आपण पाहू शकता जागेचे तपशील. पदाचे नाव आहे कनिष्ठ लेखापाल, गट क चे हे पद आहे. पदसंख्या आहे 56. शैक्षणिक पात्रता पाहता कोणत्याही शाखेतील पदवी आणि मराठी टंकलेखन 30 शब्द प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखन हे 40 प्रतिशब्द मिनिट याप्रमाणे असणे गरजेचे आहे. वयाची अट 9 फेब्रुवारी 2025 रोजी 19 ते 38 वर्ष यामध्ये असावे. मागासवर्गीय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल व अनाथ घटकांसाठी 5 वर्षाची सूट यामध्ये देण्यात आली आहे. नोकरी ठिकाण हे मात्र नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर यामध्ये राहणार आहे. फी खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये व राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आहे, तर माजी सैनिकांसाठी फी माफ आहे. हे शॉर्ट नोटिफिकेशन आपण टेलिग्राम चॅनलवरती पाहू शकता. महाराष्ट्र शासन वित्त विभागातर्फे सहसंचालक लेखा व कोषागार नागपूर विभाग यांचे कार्यालय, लेखा कोष भवन, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर यातर्फे ही भरती प्रसिद्ध झाली आहे. यामध्ये आपण पाहू शकता नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, गडचिरोली व चंद्रपूर हे कार्यालयीन ठिकाण राहणार आहे. कनिष्ठ लेखापाल गट क चे हे पद आहे. वेतन स्तर हे S10 असून 29,200 ते 92,300 या श्रेणीमध्ये राहणार आहे. अर्ज हे फक्त ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले जातील. एकूण पदे 56 आहेत. सर्वसाधारण 20, महिलांसाठी 18, खेळाडूंसाठी 2, माजी सैनिकांसाठी 8, दिव्यांगासाठी 2 पदे, पदवीधर अंशकालीन 5, भूकंपग्रस्त 1 व प्रकल्पग्रस्त यासाठी 2 पदे ठेवलेली आहेत. यामध्ये ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 10/1/2025 ते 9/2/2025पर्यंत आहे. परीक्षेचा दिनांक हा आपल्याला वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात येईल. यामध्ये पाहू शकता, पद कनिष्ठ लेखापाल, किमान शैक्षणिक व तांत्रिक अर्हता, शैक्षणिक पात्रता ही कोणत्याही शाखेतील पदवी व 30 शब्द किंवा 40 शब्द प्रति मिनिट टंकलेखन असणे गरजेचे आहे. वयोमर्यादा ही 19पेक्षा जास्त असावी. 19 ते 38 वर्षे वय आहे. मागासवर्गीयांसाठी 43 व दिव्यांग व अनाथ व्यक्तीसाठी 45पर्यंत सूट देण्यात आलेली आहे. परीक्षा शुल्क अराखीव पदासाठी 1000 रुपये, राखीव पदासाठी 900 रुपये, तसेच माजी सैनिकांसाठी हे शुल्क माफ राहील. हे शॉर्ट नोटिफिकेशन आलेले आहे, तरी हे शॉर्ट नोटिफिकेशन आपणास टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. तरी आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या टेलिग्राम लिंकला जॉईन करून हे PDF पाहू शकता किंवा डाउनलोड करू शकता. या यूट्यूब चॅनलवरती असेच नवीन नवीन भरतीचे व्हिडिओ येत राहतील, तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व व्हिडिओ आवडला तर शेअर करा व कॉमेंट जरूर करा. धन्यवाद.